ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनगर समाजाचे नेते दिपक बोर्‍हाडे यांची गाडी फोडली. जालना जिल्ह्यातील दरेगाव येथे धनगर समाजाचे नेते दिपक बोर्‍हाडे यांची चारचाकी गाडी फोडल्याची घटना सोमवारी घडली आहे. ही गाडी मध्यरात्री फोडली असल्याची माहिती धनगर समाजाचे नेते दिपक बोर्‍हाडे यांनी स्वतः दिली आहे.
गाडी भारतीय जनता पार्टीचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या कार्यकर्त्यांनी फोडली असल्याचा आरोप याप्रसंगी दिपक बोर्‍हाडे यांनी केला असून 2 ते 3 दिवसापासून हा कार्यकर्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून गाडी फोडण्याच्या धमक्या देत होता. गाडी पार्किंगमध्ये उभी असताना मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडवून आणली आहे. या संदर्भात दिपक बोर्‍हाडे यांनी भाजप नेते रावसाहेब पाटील दानवे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्याच कार्यकर्त्यांनी ही गाडी फोडली असल्याचा आरोप या प्रसंगी त्यांनी करत पोलीस काय कारवाई करतात असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.